तुला माहिती बाळा दवाखाना कुठे आहे ना तुझ्या? कुठं आहे सांग बरं एकदा.
तिथं आपण जातो तिथं असं मिनिटात त्याच्या खाली येत असतो.
त्याला माहिती, कालच नेला होता. परत ध्यानात आला, औषध घेतो म्हणलं, दरबाराने घेतो तिथं. जायचं का पप्पाकडं? दुर्गा, काका संग जायचं का दवाखान्यात? घरी नाही गेला पूजा, इकडंच आला डायरेक्ट. आताच फोन केला होता त्यांना, म्हणलं 10 मिनिटात सोडतंय. तर आता बघा वाजल्यात, रात्रीच्या वाजल्या तर 9:45 आणि मी आताशी थोडीशी फ्रेश झाले. वेणी हे काय घातले नाही, फक्त तोंड हातपाय धुतलं, कारण की दुर्गा झोपली आता. ह्यांनी पण घरी नाहीत, ते पण सांगते कुठं गेलात. आणि आताशी मी किचनमध्ये आले स्वयंपाक कराय. इथं टाकला बघा भात शिजायला ह्यांच्यासाठी आणि डाळ मुगाची शिजून तयार आहे. वरण भात करायला लागले. आणि सकाळपासून ह्यांचं पण दुखतंय आणि दुर्गाचं पण. आज इरबळ ह्यांची सेवा करते दोघाची पण. ह्यांचं हातपाय चोळलं, ती नवरत्न तेल लावणी करून. दुर्गाचं पण दुखतंय, तिचं पण मिठाच्या पाण्याने हातपाय पुसलं, ह्यांचं पण 5-6 वेळा पुसलं. सकाळपासून म्हणत होते मी ह्यांना जावा दवाखान्यात, पण त्यांना उठाय बसायचेच नव्हतं, अंधार यायच्यात, चक्कर यायची, उठायसुद्धा ह्यांच्या अंगात अवसान नव्हता. तर मग असे बळच कसं तर करून दवाखान्यात लावलंय. 9 वाजता गेलं तर जवळजवळ अर्धा तास झाला, 9 वाजून गेल्या होत्या तेव्हा गेल्या. तर म्हणलं इंजेक्शन घेऊन येतो, तर डायरेक्ट ॲडमिटच केलं आहे ह्यांना. तेव्हा पण पाऊस येत होता, पाऊस पण नव्हता उघडला एवढा तेवढा पण. तर त्याच्या आधी मिठाच्या पाण्याने ह्यांना पुसलं होतं 4-5 वेळा, तेव्हा त्यांना थोडंसं कुठं डोळं उघडायला लागलं, कारण तापच तेवढा होता. तर ह्यांना व्हॉट्सअपला मेसेज टाकलं, कुठला दवाखाना आहे कुठला नाही. तर इथं आहे म्हणलं चौकात ओमला नेलं होतं तिथं. म्हणलं येऊ का पांघरायला ह्याला घेऊन, कुणाबर तरी जावा म्हणलं इथं. तर नको म्हणलं, तिथं भेटतं वाटतं देत्यात पांघरायला पण. तर सलाईन लावलं. जातानाच म्हणलं होतं मी पण येते, दुर्गाचं पण इंजेक्शन घेता येईल, दुर्गाला पण औषधे देत्या. तर म्हणलं मी लगेच माघारी येतो. तर डायरेक्ट सलाईन लावली. म्हणून म्हणलं आता वरण भात केलाय, वरण भात करावं म्हणलं. डाळ शिजायला टाकले, भात शिजायला टाकलं. सकाळचा राडा दुपारचा राडा तसाच आहे, भाकरी हे केलेलं, भांडे तसेच आहेत. दुर्गा इरबळ मांडीवर आहे, इरबळ ह्यांच्याच पशी दोघापशी. काय आता सांगू तुम्हाला अवस्था. दुर्गा झोपली इकडं, पुसती दोघाला पण मिठाच्या पाण्याने चोळती ह्यांचा हातपाय, कारण त्यांना तेवढं बरंच वाटत नव्हतं. बळच मागाशी खवळून खवळून लावले दवाखान्यात, बळं बळं गेलं. म्हणलं जावा जवळच्या दवाखान्यात. दुर्गा झोपली. तर आता भाऊजींना ताईंना फोन केला होता मी, नका काळजी करू म्हणलं. त्यांना मी आधीच सांगितलं होतं लय येड्याने करतात. तर भाऊजी आताशिक निघाल्यात जयंतीतनं. ताई म्हणलं थांब येतात भाऊजी लगेच, पांडू भाऊजी. म्हणलं तर भाऊजी आल्या, ह्यांच्या भाऊजींसंग जाता येईल दवाखान्यात वरण भात घेऊन. आता काय माहिती सोडतात का नाहीत, सोडलं तर बरंच आहे, जर नाही सोडलं तर मग त्यांना तिथंच थांबावं लागेल. दुर्गाला नेते, ह्याला पण दाखवते डॉक्टरला, मग औषधही देतात. तरी मिठाच्या पाण्याने पुसले.
औषध पण पाजलंय, तिथंच औषध आहेत बघा. ओम हाय बाहेर. हिरबळ कोणीच जेवलं पण नाही. सकाळी कोरकोर भाकर खाल्ली, त्याच्यावरतीच आहे. कसा दिवस गेला ते पण कळालं नाही मला. बघा आता भाऊजाला जाता येईल म्हणलं. इथं टाकलंय वरण फोडणीला, डाळ शिजून तयार होती आणि भात पण शिजलाय, भाजायला लागलं हाताला. आणि इथं पाणी ठेवलंय उकळण्यासाठी, ह्यांना प्यायला द्यायचंय पाणी थंड करून परत. तर झालाय आता वरण करून, भात पण झालाय. म्हणलं होतं डाळ आणि भात शिजूस तर किचन कट्टा आवरा, पण कुकरला लावल्यामुळे डाळ लगेच शिजली. काय रे बाळा, तुला माहिती बाळा दवाखाना कुठे? पप्पा म्हणलं ओमला माहिती या, आपण औषध घेतलं ते त्याच्या खाली दवाखाना आहे. मग माझ्या ध्यानात आलं मेडिकल मला पण माहिती आहे चौकात तिथं. तुला आहे ध्यानात तुझ्या? कुठं आहे सांग बरं एकदा.
तिथं आपण जातो तिथं असे मिनिटात त्याच्या खाली येत असतो.
त्याला माहिती, कालच नेला होता. परत ध्यानात आलं, औषध घेतो म्हणलं, दरबाराने घेतो तिथं. जायचं का पप्पाकडं? लय जावं वाटतंय. आता बघा 10 वाजून गेल्या, पण आता भाऊजी आल्याशिवाय जाता येत नाही. वाटतंय आता लगेच जावं, अश्विनी तर येतच संग, पण मला म्हणलं पांडू भाऊजी आल्या यायचं असलं तर. दुर्गा पण झोपली. होतंय तवर सगळं. वरण भात तर झालाय, पाणी गार करायचं. आताशी बघा पाऊस उघडलाय. मग अशी पण झिमझिम येत होती. 6-7 वाजता लय मुसळधार पाऊस येत होता, जोरात पाऊस येत होता मोठा. होय मामा, थंडी वाजायला लागली. इतक्या वेळ घाल म्हणलं तर नाही घातलं जर्किंग, आता कसं घातलं? हे रे बाळा, इकडं बघ. चल जाऊ पप्पाकडं आपण. येत्या काका आता. दुर्गा, काका संग जायचं का दवाखान्यात? आलं का नाही काका? घरी नाही गेला पूजा, इकडंच आला डायरेक्ट. आताच फोन केला होता त्यांना, म्हणलं 10 मिनिटात सोडतोय. हो सिटी.
सुट्टी आज जिंकला, झोपलेत आता.
सांगर म्हणायचं होतं मला. काय कृष्ण कुठं हे विचारत होते मी तुम्हाला.
तुमच्या राधूचं पैसे जरा की तिला देऊ नका.
हे काय ह्याला झोपवलं, औषध पाजलं, वरण भात शिजायला टाकला. झाला आता वरण भात. जेवण केलं का? केलं का? ओम नको आता जायला, काका जातात जातात आता तिकडं. हे म्हणत होता पप्पाकडं जायचंय, पप्पाकडं जायचंय, म्हणून झोपला नाही, काकाची वाट बघत बसलाय. म्हणलं नको, त्याला माहिती आहे कुठं दवाखाना आहे.
त्याच्यामुळे
काय दवाखान्यात नाव आहे?
माझा बापू पण उठला काका आल्या.
काय का?
हाय तर का?
शेत आहे.
सुखायू मेडिकलच्या खाली दवाखाना आहे.
आम्ही आलो.
तसंच घरी जाता का इकडे आता भाऊजी परत घेऊन येता का डायरेक्ट?
येतो की मग. बावडा घेऊन येतो.
बरं सोडते ना आता. आलं का ग पप्पा? पप्पा आलं आता शिक. हा काका आलं का नाही घेऊन? हा
लाल झाले तोंड हे ग.
तर मग असे बघा भाऊजी ह्यांना सोडवून घरी गेलात खालच्या घरी आणि ह्यांनी आल्या आल्या आंघोळ हे केली, जेवण पण केलं, वरण भात नुसता खाल्लाय. गोळ्या खाल्ल्या का हो? जेवायच्या आधीच्या खाल्ल्या होत्या, परतच्या खाल्ल्या का? तर आंघोळ हे केली, मस्त इकडं झोपल्या. दुर्गा पण आताशी झोपली बघा, 12:15 वाजल्यात, दुर्गा झोपली आता. राधू इथं, ओम इथं झोपलाय, दोघं एका जागेवर झोपल्यात आणि दुर्गा इथं आहे. आणि इथं मिठाचं पाणी केलं, दुर्गाला ताप आहे बघा, म्हणून तिचं पाठीवरती बनेल वल्ला करून टाकलाय. उठते लगेच, वल्ल लागलं, गार लागलं की उठते, तिला लगेच थोपटावं लागतंय. थोडासा ताप आहे, विक्स लावली डोक्याला, म्हणलं थोड्या वेळानं डोक्यावर पण पट्टी ठेवा पाण्याची. मिठाचं पाणी केलं इथं. झोपलंय बाबा माझा. आणि मग अशी पूजा गडबडीत तशीच गेली, मोबाईल तिचा इथं राहिलाय, पूजाचा मोबाईल राहिला इथं. आत्ताशी बघितलं मी, म्हणलं माझा मोबाईल ड्रायव्हरवरती ह्यांचा हातात, इथं कोणाचा बघते तर पूजाचा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा रात्री राधू आली भाऊजींसंग, तर राधूचा आज आहे पहिला पेपर मराठीचा.
मराठी.
अभ्यास झाला?
हा मग मी उद्या मराठीचा नाही, उद्या इंग्रजीचा आणि गणितचा एखादे.
आज मराठीचा. तर राधूला
इंग्रजी आणि गणित.
आ?
ऐक ना, ठीक आहे. सोमवारी सुट्टी होती ना, मग सोमवारी होता ना रक्षाबंधन, मग काय झालं?
सोमवारी सुट्टी म्हणून काल घेतात, पण मॅडमने काल नाही घेतलं, आज घेणार आहेत.
राख्या.
तर राधूच्या शाळेत राखीचा कार्यक्रम आहे. बघू कसली राखी चालवली. दुर्गा झोपली, दुर्गा झोपली म्हणून डबा झाला नाही तर काय खरं नव्हतं. ती पण रातभर तापते या, पुसू पुसू घेते तिला पाण्याने. एक दोन सांगितले आता पण एकच दिली, आडे नडीला एकच घावली <laughs> घरात.